Voyager soul भाग 15. पावसाचे बारीक बारीक थेंब अंगावर पडायला लागले तसं त्याने गाडी एका बाजूला थांबवली आणि तिचा हात धरून तिला आडोशाला घेऊन गेला. तुझे डोळे किती छान मोठे आहेत ना? एका बाजूला उभे राहून तो तिच्याच चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. तसं तिने त्याच्याकडे बघत भुवई उडवून त्याला काय विचारलं. हो, डॅड म्हणतात माझे डोळे माझ्या आईवर गेले आहेत. तिने हाताची घडी घालून पावसाकडे बघत म्हटलं. तुझ्या जॉलाईनवर एका बाजूला एक हेअर दिसतो आहे, तो पुढे म्हणाला. तसं तिने लगेच तिच्या जॉलाईनला हात लावून कुठे केस लागतो ते बघितलं आणि जसा तिच्या हाताला केस लागला तिने तिच्या नखाची चिमटी करून त्यात तो उपटण्याचा प्रयत्न केला. अरे अरे राहू दे, असं नको करू, त्रास होईल. रूममध्ये माझ्याकडे सीझर आहे, त्याच्याने कट करू आपण. तिचे सुरू झालेले प्रयत्न बघत तो लगेच पुढे आला आणि तिचा हात हातात धरून तिला म्हणाला. त्याने असं अचानक तिचा हात धरल्यामुळे ती ओढली जाऊन अर्धी त्याच्या मिठीत आली. तसं तिने चेहरा वर करून त्याच्याकडे बघितलं तर त्याचे डोळे अजूनही तिच्या चेहऱ्यावरच फिरलेले होते. या मोमेंटला काय करावं तिला कळत नव्हतं. त्याच्या जवळ जाणं चांगलं वाटत होतं, पण खरंच त्याच्या जवळ जावं की आपलं पाऊल मागे घ्यावं याच विचारात ती होती. आता खूप कमी दिवस राहिले आपल्याकडे आणि बघता बघता हे पण संपून जातील. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. यावेळेस त्याच्या डोळ्यात काळजी नव्हती तर ओढ होती. जे आपल्या जवळ आहे तेच आपले आहेत, जे जवळ नाही त्याबद्दल बोलण्यात काय अर्थ आहे? माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहशील? मला आठवण करशील? त्याच्या प्रश्नावर ती थोडी गडबडली, पण काही उत्तर देईल तेवढ्यात पावसासाठी अजून दोन लोक येऊन तिथे उभे राहिले आणि आता मात्र नाजने तिचा पाय मागे घेतला. ती त्याच्यापासून दोन पावलं बाजूला झाली आणि विचार करू लागली. काय सांगू तुला अमित, आठवणीत तर तू माझ्या नेहमी राहशील, पण कॉन्टॅक्टमध्ये. आणि काय बकवास सिटी मारत होती तू गाडीत, कोणत्याच तालाला कोणताच सूर मिळत नव्हता. तिचा उतरलेला चेहरा बघून तो विषय बदलवत म्हणाला. हो का, तुला तर भारी येते ना, ते काय आहे तुझ्या एवढं टॅलेंट नाही माझ्यात. तिने पण तिचं तोंड वाकडं करत त्याला उत्तर दिलं. तुला सांगू, मी गाणं फार छान म्हणतो, एक दोनदा ऑडिशन पण दिले आहेत. असं? मग एखादं म्हणून तरी दाखव. पाऊस थांबला तसं ते पुन्हा गाडीवरून निघाले. त्याच्या गाण्याचे बोल ऐकून तिच्या अंगावर काटा आला. तो खरंच मनापासून गाणं म्हणत होता, जणू काही हे गाणं तो तिच्यासाठीच म्हणत होता. त्याने तिचा ओरिजिनलवाला मोबाईल घेऊन त्याचा आवाज रेकॉर्ड करायला सुरुवात केली. You are not interested in my song, I am wasting my time. ओय चंपा, बोल ना, आवडलं नाही का? ती काहीच बोलत नाही बघून त्याने तिला प्रश्न केला, पण तिच्याजवळ त्याच्या प्रश्नाचे उत्तर नसल्याने तिने विषय बदलत म्हटलं, आता आपण कुठे जातोय?
तुला खूप घाई आहे ना माझ्यापासून दूर जाण्याची? बघ, आलं आपलं ठिकाण. तिने विषय बदलल्याचं त्याच्या लक्षात आलं होतं, म्हणून तो थोडा तिरकसपणे म्हणाला, मंकी फॉरेस्ट. तिने बोर्डावरचं नाव वाचलं. तिथे खूप माकड असतील का? नाही म्हणजे ते. त्याचा थोडा चिडका आवाज ऐकून आपण त्याचा मूड स्पॉईल केला हे तिला कळलं होतं, म्हणून ती मुद्दाम घाबरल्याची ॲक्टिंग करत म्हणाली. तसं त्याला ती खरंच घाबरली आहे असं वाटून त्याने तिचा हात त्याच्या हातात धरला आणि तिला म्हणाला, मी आहे ना सोबत, मग टेन्शन कशाला घेते? तिने पण शहाण्या बाळासारखे मान हलवली आणि मग ते दोघे गेले मंकी फॉरेस्टमध्ये. 14व्या शतकातील हे एक पवित्र स्थान म्हणून ओळखले जाते, ज्यामध्ये आध्यात्मिक शक्ती आणि संरक्षक आत्मे राहतात. माकडे, ज्यांना पवित्र प्राणी म्हणून पाहिले जाते, ते संरक्षण आणि गैरवर्तन या दोन्हींचे प्रतीक आहेत. मानव आणि वन्यजीव यांच्यातील संबंध वाढवतात. त्याने तिला तिथली आध्यात्मिक आणि पौराणिक माहिती सांगायला सुरुवात केली. ई, हे माकड अंगावर तर नाही येणार? तिने त्याच्या दंडाला तिच्या हाताने घट्ट पकडत त्याच्याजवळ सरकून विचारलं. शांत राहा आणि चुपचाप येथून निघून जा. जर तू असेच वागलीस तर माकड तुझ्यात इंटरेस्ट गमावेल. ओरडू नको किंवा माकडाशी लढण्याचा प्रयत्न करू नको. जर माकड तुझ्याकडून काही चोरण्याचा प्रयत्न करत असेल तर ते त्यांना देऊन दे. एकदा ते त्यांच्याकडे आले की ते ते सोडून देतील आणि तुला तुझी वस्तू परत मिळून जाईल. त्याने तिला एका बाजूने त्याच्या मिठीत घेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं. त्याने त्याच्या खिशातून एक ट्रान्सपरंट पिशवी, ज्यात मिरच्या भरलेल्या दिसत होत्या, अशी छोटीशी पिशवी काढून तिच्या हातात दिली. याच्याने काय होईल? मिरचीमध्ये असलेले कॅप्सेसिन हे रसायन माकडे, खार आणि इतर काही वन्य प्राण्यांविरुद्ध एक उत्कृष्ट प्रतिकारक आहे. त्यामुळेच बरेच शेतकरी त्यांच्या शेताच्या बांधावर मिरचीची लागवड करतात. त्यामुळे त्यांना मिरची उत्पन्नासोबत त्यांच्या शेताच्याही उत्पन्नाचा फायदा होतो. त्याने सांगितलं तसं तिने ती पुडी गच्च धरली. आणि जर चुकून एखादं माकड चावलं तर? तर काय, बिचारं माकड मरून जातो. रुग्णांना टिटॅनस, बॅक्टेरियाचा संसर्ग, रेबीज आणि हर्पिस बी विषाणूच्या जोखमीचे असतात. हर्पिस बी विषाणू मॅकाक माकडांमध्ये नैसर्गिकरित्या आढळतो. त्यामुळे माकडाचं नख लागणं किंवा माकडाने चावलं तर लगेच डॉक्टरला दाखवायचं. चालता चालता ते तिथल्या एका टेम्पलकडे आले. जसं त्याने आधी सांगितलं होतं की इथे आध्यात्मिक शक्ती आणि काही संरक्षक आत्मे राहतात, त्याप्रमाणेच तिला तिथलं बाहेरून सगळं चित्र दिसत होतं, कारण त्याच प्रकारचं बांधकाम तिथे करण्यात आलं होतं. टेम्पलमध्ये काही ते गेले नाही, पण मंकी फॉरेस्टमध्ये हातात हात घालून खूप फिरले. काय झालं? तू मध्ये मध्ये अशी सायलेंट का होऊन जातेस? गाडी चालवताना त्याने थोडं मागे तिरकस बघत तिला विचारलं. नाही. तुला भूक लागली? आपण काही खायचं?
तिचा उतरलेला आवाज ऐकून तो म्हणाला, पण त्याच्या प्रश्नावर तिने त्याला लगेच होकार दिला, कारण खरंच तिला भूक लागली होती. सकाळी त्याच्यासोबत फिरायला जायच्या एक्साइटमेंटमध्ये तिने व्यवस्थित नाश्ताही केला नव्हता. त्याने गाडी इंडियन मसाला बॉलिवूड कॅफे बघत थांबवली. इथला मॅनेजर मित्र आहे माझा, तो आपल्याकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. तो पुन्हा एकदा त्याची कॉलर टाईट करत म्हणाला आणि तिला एका ठिकाणी बसायला सांगून तो आतमध्ये गेला. तो बाहेर आला तेव्हा त्याच्याच वयाचा एक इंडियन मुलगा त्याच्यासोबत होता. काय खाणार? त्याने तिला विचारलं तसं तिने त्याला काहीही ऑर्डर द्यायला सांगितले. त्याने दोघांसाठी म्हणून पिझ्झा ऑर्डर केला तसं ती तो तिथला कॅफे बघू लागली. 7 स्टार हॉटेलशिवाय कधीही हॉटेलमध्ये त्यांनी पायही ठेवला नसेल, पण आता अमितसोबत असे छोटे छोटे कॅफे फिरायलाही तिला छान वाटत होतं. त्याने तिच्याकडे तिरप्या नजरेने बघत पिझ्झा ऑर्डर केला. हे काय आहे? याच्यापेक्षा तर चपाती जाड असते. त्याने त्या टॉटीला पिझ्झाकडे वाकडं तोंड करून बघितलं तसं तिला मनातच हसायला आलं. अरे तूच तर ऑर्डर केलं ना, आणि तुला तर हे सगळं खाण्याची सवय असेल. तिने त्याला मुद्दाम विचारलं तसं त्याने तोंड वाकडं करत चपातीचा तुकडा तोडावा तसा तो पिझ्झाचा तुकडा तोडून तोंडात घातला. त्याला तसं खाताना बघून तिने मनातच डोळे गोल फिरवले. झालं, चल निघू आपण. आपल्याला लवकर हॉटेलला पोहोचावं लागेल आणि त्यानंतर उबुद पॅलेसला जायचं आहे. आज संध्याकाळी पॅलेसला ट्रेडिशनल डान्स होणार आहे, त्यामुळे सगळे बाहेर गेलेले तिथेच येतील आणि जे हॉटेलला आहेत त्यांना आपण सोबत गाडी घेऊन तिथे घेऊन येऊ. त्याने तिला म्हटलं तसं तिनेही मान हलवत तिची बॅग उचलली आणि ती त्याच्या मागे मागे निघाली. पुन्हा एकदा तो थोडा वेळपूर्वी त्याच्यासोबत जो मुलगा होता तो मुलगा त्याला भेटला. त्या मुलाला त्याने खिशातून काही पैसे काढून दिले आणि त्याच्याकडून बिल घेतलं. सोबतच त्याने त्यांच्या हॉटेल रॉयल कासाला जाण्याचा रस्ताही विचारला. नाज तर आश्चर्याने त्याच्या तोंडाकडेच बघत होती. काय रे, तुला तर बालीचे रस्ते आणि रस्ते पाठ झाले आहेत ना, मग त्याला का तू रस्ता विचारला आणि तू त्याला आपल्या खाण्याचे पैसेही दिले का? त्याने तुला ओळखलं नाही? गाडीवर बसल्यावर तिने मुद्दाम विचारलं. नाही, मी तर नेहमी असाच जेवतो आणि तसंही हे बिल मी कंपनीलाच देणार परत. तू काही काळजी करू नको, रस्ता मला माहिती आहे, मी फक्त विचारून घेतला. त्याने पुन्हा एकदा फुशारकी मारली. अमित, अरे हा स्टॅच्यू आपण थोडा वेळपूर्वी बघितला होता. तिने एका बाजूचा माकडाचा स्टॅच्यू दाखवत म्हणाली. अरे यार, हे तर परत मंकी फॉरेस्ट आलं. ते अजून थोडे पुढे गेले तेव्हा मंकी फॉरेस्टचं गेट लागलं आणि त्या गेटकडे बघत त्याने गाडीला ब्रेक मारला. त्याने गाडी अजून दुसऱ्या रस्त्याला वळवली आणि त्या रस्त्यावरून पुढे जाऊन पुन्हा ते उबुद पॅलेस जवळच आले. मंकी फॉरेस्ट आणि उबुद पॅलेस एकाच रस्त्याला जवळजवळ असल्याने आपण रस्ता चुकलो हे त्याला समजून आलं. तसं त्याने त्याच्या मोबाईलचा मॅप काढून त्यावरून रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला.
आता मात्र नाजने थोडं व्यवस्थित बसून घेतलं. मॅपनुसार गाडी चालू लागली, पण गाडी फिरून पुन्हा मंकी फॉरेस्ट जवळच आली. तसं मात्र गाडीला ब्रेक लागल्यावर ती गाडीवरून खाली उतरली. अरे यार, मी काय करू? तू तर बघते आहे ना, मी मॅप पण लावला, मित्राला पण विचारलं, मला स्वतःलाच हा रस्ता लक्षात येत नाही आहे. आपण फिरून फिरून पुन्हा उबुद पॅलेस आणि मंकी फॉरेस्टलाच येतो आहोत. मला तर ग्रुपच्या लोकांचं टेन्शन नाही आहे. मी नानाला फोन करून सांगून देणार की त्यांना डायरेक्ट रात्री डिनरला घेऊन जा, तर ती घेऊन जाणार. पण मला तुला व्यवस्थित हॉटेलला पोहोचवायचं आहे. त्याच्या चेहऱ्यावर पण तिला काळजी दिसतच होती, त्यामुळे ती त्याला काहीही बोलत नव्हती. तिला हवं तर आता लगेच तिच्या कोणत्याही हिडन गार्डला कॉल केला असता तर त्यांनी तिला सेफली हॉटेलला पोहोचवलं असतं, पण तिला अमित सोबतच जायचं होतं. तिथे ग्रॅबवाले सारखे फिरतच होते. त्यातल्या एकाला थांबवून अमितने हॉटेल रॉयल कासा गणेशापर्यंत ग्रॅब बुक केली आणि मग ग्रॅबवाला पुढे आणि यांची गाडी मागे मागे असे ते हॉटेलला पोहोचले. हॉटेलला आल्यावर मात्र ती त्याच्याशी काहीही न बोलता सरळ रूममध्ये निघून गेली. तिला आपला राग आला आहे असं समजून त्याने तिला सॉरीचे मेसेज केले, पण तिने त्याला मुद्दाम रिप्लाय दिला नाही. थोड्या वेळात सगळे गाडीजवळ पोहोचले. अमित तिथे उभाच होता. त्याची नजर तिलाच शोधत होती, पण ती मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करून सरळ तिच्या सीटवर जाऊन बसली. Ubud traditional dance festival. सगळे गाडीतून खाली उतरल्यावर नानाने त्यांना सगळ्यांना एका बाजूला चेअरवर बसवलं आणि त्यांना त्या फेस्टिवलची माहिती द्यायला सुरुवात केली. संघ्यांग हे एक पवित्र बाली नृत्य आहे, ज्यामध्ये ट्रान्ससारखी अवस्था असते. संघ्यांग नृत्याचे अनेक प्रकार आहेत, ज्यात संघ्यांग देदारी आणि संघ्यांग जरन यांचा समावेश आहे. संघ्यांग देदारी एक गूढ नृत्य, ज्यामध्ये पवित्र समारंभांची मालिका असते. अद्याप यौवनावस्थेत नसलेल्या दोन तरुणींनी सादर केलेले नर्तक एका समाधीस्थ अवस्थेत प्रवेश करतात, तर स्त्रिया सुरात गातात आणि त्यांच्या भोवती धूप वाजवला जातो. नर्तक उठतात आणि नाचतात. बहुतेकदा कलाबाजीच्या पद्धतीने नर्तक जवळजवळ नकळतपणे त्यांच्या वाहकांच्या खांद्यावर फिरतात. या नृत्यासोबत गेमलान पॅलेगोंगन संगीत आहे. संघ्यांग जरन एक पवित्र पारंपरिक नृत्य उबुद बाली येथे सादरीकरण केले जाते. संघ्यांग नृत्याची वैशिष्ट्ये म्हणजे ह्यंग म्हणून ओळखली जाणारी एक अदृश्य शक्ती शरीरात प्रवेश करते आणि कलाकाराला ट्रान्ससारख्या अवस्थेत ठेवते. या श्रद्धेवर आधारित प्राचीन इंडोनेशियन पौराणिक कथांमध्ये ह्यंग हा एक महत्त्वाचा आध्यात्मिक घटक आहे. नानाने माहिती सांगितली. त्यानंतर सर्वांनीच त्या नृत्य सादरीकरणाचा आनंद घेतला. तिथून सर्व डिनरला गेले आणि मग पुन्हा आपापल्या रूमवर. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण एवढ्या सगळ्यांमध्ये ते काही जमलं नाही. तिला राग आला आहे हे कळत होतं, पण कशाचा आला हे मात्र कळत नव्हतं. क्रमशः नाजला कशाचा राग आला असेल? अमित तिचा राग दूर करू शकेल का? पुढील भागासाठी स्टे ट्यून. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करत रहा. धन्यवाद.